नमस्कार, आज आपण मथुरा आणि वृंदावन बद्दल ची माहिती जाणून घेऊया. मथुरा आणि वृंदावन ही दोन्ही शहरे उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यात असून ती एकमेकांपासून साधारण 10 ते 12 किमी अंतरावर आहेत. या दोन्ही शहरांचे महत्त्व श्रीकृष्णाच्या आयुष्यातील वेगवेगळ्या कालखंडांशी जोडलेले आहे. येथे मथुरा आणि वृंदावनची सविस्तर माहिती दिली आहे. मथुरा, श्रीकृष्णाचे जन्मस्थान. मथुरा हे भगवान श्रीकृष्णाचे जन्मस्थान असून हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाच्या सप्तपुरीजैकी सात पवित्र शहरे एक आहे. मथुरेबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व. श्रीकृष्ण जन्मभूमी. मथुरा हे शहर प्रामुख्याने श्रीकृष्णाच्या जन्मासाठी प्रसिद्ध आहे. कंसाच्या कारागृहात ज्या ठिकाणी कृष्णाचा जन्म झाला, तिथे आज एक भव्य मंदिर आहे. प्राचीनता. मथुरेचा उल्लेख रामायण आणि महाभारतातही आढळतो. रामायण काळात शत्रुघ्नाने मधुवन जिंकून मथुरा नगरी वसवली असे मानले जाते. संस्कृती. हे शहर भारतीय संस्कृती, कला आणि तत्वज्ञानाचे केंद्र राहिले आहे. येथील मथुरा कलाशैली जगप्रसिद्ध आहे. प्रमुख प्रेक्षणीय स्थळे. श्रीकृष्ण जन्मस्थान मंदिर परिसर. येथे कारागृहाची प्रतिकृती, मुख्य केशवदेव मंदिर आणि भव्य भागवत भवन आहे. द्वारकाधीश मंदिर. 1814 मध्ये बांधलेले हे मंदिर मथुरेतील सर्वात पुराण्या आणि मोठ्या मंदिरांपैकी एक आहे. येथील वास्तुकला आणि उत्सव पाहण्यासारखे असतात. विश्राम घाट हा यमुनेचा मुख्य घाट आहे. असे म्हणतात की कंसाचा वध केल्यानंतर श्रीकृष्णाने येथे विश्रांती घेतली होती. दररोज संध्याकाळी येथे होणारी यमुना आरती भारावून टाकणारी असते. मथुरा संग्रहालय. ऐतिहासिक आणि पुरातत्व प्रेमींसाठी हे उत्तम ठिकाण आहे. येथे कुषाण आणि गुप्त काळातील अनेक दुर्मिळ मूर्ती आहेत. कंस किल्ला. यमुनेच्या काठावर असलेला हा जुना किल्ला आता काहीसा पडझड झालेल्या अवस्थेत आहे, पण ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. मथुरेची खाद्य संस्कृती. मथुरा पेढा. मथुरेत आल्यावर येथील अस्सल पेढा खाल्ल्याशिवाय यात्रा पूर्ण होत नाही. इतर पदार्थ. येथील कचोरी भाजी, जिलेबी आणि गारगार लस्सी खूप प्रसिद्ध आहे. मथुरा परिक्रमा. अनेक भाविक मथुरेला भेट दिल्यावर मथुरा परिक्रमा, शहराची प्रदक्षिणा करतात. याव्यतिरिक्त संपूर्ण ब्रजमंडळाची 84 कोस परिक्रमा देखील प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये मथुरा, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन आणि बरसाणा या सर्व स्थानांचा समावेश होतो. मथुरेच्या जवळच गोकुळ, जिथे भगवान कृष्ण वाढले, आणि गोवर्धन ही ठिकाणे आहेत. वृंदावन, श्रीकृष्णाची लीलाभूमी. भगवान श्रीकृष्णाच्या बाललीलांनी पावन झालेले वृंदावन हे उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातील एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे. वैष्णव पंथासाठी हे जगातील सर्वात महत्त्वाच्या स्थानांपैकी एक मानले जाते. वृंदावनबद्दलची महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे आहे. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व. श्रीकृष्णाचे वास्तव्य. पौराणिक कथांनुसार भगवान श्रीकृष्णाने आपले बालपण आणि तारुण्य वृंदावनातील कुंजगल्लीत आणि यमुनेच्या काठी व्यतीत केले. नावाचा अर्थ, वृंदा म्हणजे तुळस आणि वन म्हणजे जंगल. प्राचीन काळी येथे तुळशीची मोठी वने होती, म्हणून याला वृंदावन असे नाव पडले. भक्तीचे केंद्र. 16व्या शतकात चैतन्य महाप्रभूंनी वृंदावनाचा शोध घेऊन या ठिकाणाचे धार्मिक महत्त्व पुन्हा जगासमोर आणले.
प्रमुख प्रेक्षणीय मंदिरे. वृंदावन हे मंदिरांचे शहर म्हणून ओळखले जाते. येथे छोटी मोठी हजारो मंदिरे आहेत. त्यापैकी काही मुख्य खालीलप्रमाणे. बांके बिहारी मंदिर हे वृंदावनातील सर्वात प्रसिद्ध मंदिर आहे. येथील श्रीकृष्णाची मूर्ती अतिशय मोहक असून तिला बांके बिहारी, त्रिभंग मुद्रेतील कृष्ण म्हटले जाते. प्रेम मंदिर. जगद्गुरू कृपालू महाराज यांनी बांधलेले हे मंदिर पांढऱ्या संगमरवराचे असून रात्रीच्या वेळी रंगीत दिव्यांच्या रोषणाईत अत्यंत सुंदर दिसते. इस्कॉन मंदिर, इंग्रज मंदिर हे कृष्ण बलराम मंदिर असून जगभरातील भाविक येथे दर्शनासाठी येतात. येथील हरे कृष्ण संकीर्तन मनाला शांती देता. निधिवन. असे मानले जाते की आजही रात्री येथे श्रीकृष्ण आणि राधा रासलीला करतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी येथे कोणालाही थांबण्याची परवानगी नसते. राधारमण मंदिर हे अतिशय प्राचीन आणि जागृत देवस्थान मानले जाते. वृंदावनमध्ये सर्व ठिकाणी दर्शन घेण्यासाठी 1 ते 2 दिवस लागतात. वृंदावनमध्ये माखन मिश्री आणि लस्सी प्रसिद्ध आहे. उत्सव आणि परंपरा. होळी. वृंदावन आणि मथुरा येथील होळी जगप्रसिद्ध आहे. विशेषतः लठ्ठमार होळी आणि फुलांची होळी पाहण्यासाठी लोक जगभरातून येतात. कृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्णाचा जन्मदिवस येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. परिक्रमा. अनेक भाविक पूर्ण वृंदावन शहराला पायी प्रदक्षिणा घालतात, ज्याला वृंदावन परिक्रमा म्हणतात. भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ. वृंदावनला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च, हिवाळा हा काळ सर्वोत्तम आहे, कारण हवामान आल्हाददायक असते. उन्हाळ्यात एप्रिल ते जून येथे खूप उष्णता असते. काही महत्त्वाच्या टिप्स. वृंदावनमध्ये माकडांचा खूप सुळसुळाट आहे, त्यामुळे चष्मा, मोबाईल आणि पर्स जपून ठेवावी लागते. मथुरेपासून वृंदावन फक्त 10 ते 15 किमी अंतरावर आहे, त्यामुळे तुम्ही एकाच ट्रिपमध्ये दोन्ही ठिकाणे पाहू शकता. आपली ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि पेजला फॉलो नक्की करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मला आत्ताच फॉलो करा आणि हा व्हिडिओ आपल्या त्या मित्राला टॅग करा, ज्याला तुम्ही वृंदावनला घेऊन जाणार आहात. राधे राधे. जय श्रीकृष्णा.